विसरवाडी नंदुरबार मार्गावर आयशर ट्रक पलटी होऊन चालक व मालक जखमी. गंभीर जखमी चालकास पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविले. विसरवाडी नंदुरबार मार्गावर लोखंडी रोल घेऊन जाणारा आयशर ट्रक पलटी झाल्याने झालेल्या अपघातात 2 जण जखमी झाले असून चालक गंभीर जखमी झाला असून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. दिनांक 20 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास अहमदाबाद येथून दोंडाईचा येथे लोखंडी रोल घेऊन जाणारा आयशर ट्रक क्रमांक MH 18 BG 8091 हा जात असताना वडदा गावाच्या शिवारातून मार्गक्रमण करीत असताना लोखंडी रोल बांधलेली दोरी तुटल्यामुळे वाहनाचा समतोल बिघडला व आयशर ट्रक हा रस्त्याच्या बाजूला पलटी झाला. या अपघातात चालक प्रकाश हिरालाल कोडी वय 28 राहणार घोटाणे, तालुका जिल्हा नंदुरबार व मालक आकाश दादाभाई कोडी वय 22 वर्ष राहणार मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या मोफत सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश रामसिंग वसावे यांनी जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यातील चालक प्रकाश कोडी यांच्या डोक्याला व शरीरावर गंभीर दुखापत झाली असून त्यास पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. आकाश कोडी यांना पायाला तसेच खांद्याला दुखापत झाली. पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत.
काय नाही, अहमदाबादवरून भरलं होती.
अहमदाबादहून काय भरलं होतं गाडीत?
रॉयल होते लोखंडी.
लोखंडी लोड भरले होते. कुठे चालले ते?
दोंडाईच्याला.
दोंडाईच्याला. कसं काय झाली ॲक्सिडेंट?
ते रॉयलचे जे दोर होते ना, ते तुटले. एक साईड झाले, एक साईड झाल्याबद्दल लगेच गाडी जागावरती म्हणजे पलटी झाली.
हां, एका बाजूला गाडी झाली.
हां, एका बाजूला.
आणि ती गाडी पलटी झाली.
हां.
तुम्हाला दोघांना लागलं आहे का?
मला म्हणजे मला मुक्का मार लागलेला आहे हातला काय पायला, ड्रायव्हरला डोक्याला लागला.
ड्रायव्हरला डोक्याला लागलेलं आहे.
हां.
बरं, ठीक आहे.
NH Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.